दिवाळीमध्ये खूप सगळे कामं असतात. घर स्वच्छ करायचं, घर सजवायचं, फराळ बनवायचे, शॉपिंग करायची, पूजा, खूप सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्यातली त्यात आज आहे धनतेरस. तर धनतेरसच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला अजिबात विसरायची नाही आहे, ती म्हणजे यमाला दीपदान. आपल्या घरामध्ये कुणाचाही अपघाती मृत्यू होऊ नये यासाठी आजच्या दिवशी यमाला दीपदान केले जाते. आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला यमासाठी दिवा लावायचा असतो. तुम्ही कणकेचा दिवा बनवून लावू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जी पंती, जो काही दिवा असेल त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. यमाला दिवा लावल्यानंतर एक मंत्र म्हणायचा असतो. मृत्यूना दंडपाशाभ्याम कालेन शामया सहा त्रियोदशा दीपदानात सूर्यजा प्रियता मम. हा मंत्र म्हणायचा आहे. हात जोडून प्रार्थना करायची आहे यमाला की आमच्या घरामध्ये कुणाचाही अपघाती मृत्यू होऊ देऊ नका. ज्या वेळेस तुमच्या घरातली सगळी लोकं घरात असतील त्यावेळेस प्रत्येकाने त्या दिव्याला हात जोडून नमस्कार करून हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे न चुकता करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा.